नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये गेल्यामुळं आपल्या त्वचेमध्ये व्हिटॅमिन डी ची निर्मिती होते. हे जे व्हिटॅमिन डी आहे हे आपल्या शरीरामध्ये कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन करणं, त्याचबरोबर आपल्या हाडांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. आपली इम्युनिटी चांगली राहणे आणि काही प्रकारच्या कॅन्सरपासूनही शरीराचा बचाव करण्याचं काम हे व्हिटॅमिन डी मुळे होतं. त्याचबरोबर सूर्यप्रकाशामध्ये गेल्यामुळं आपल्या शरीरामध्ये सेरोटोनिन नावाचं न्यूरोट्रान्समीटर याचं देखील सिक्रेशन होतं. त्याच्यामुळे आपला मूड चांगला राहतो आणि डिप्रेशन सारखी लक्षणं आहेत ती देखील कमी होतात. परंतु जास्त प्रमाणामध्ये जर सनलाईटमध्ये किंवा सूर्यप्रकाशामध्ये, विशेषतः दुपारच्या उन्हामध्ये जर आपण जास्त काळ गेलो तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये काही दुष्परिणाम दिसतात. त्वचेच्या संदर्भामध्ये जर पाहिलं तर जास्त काळ तुम्ही सनलाईटमध्ये राहिलात किंवा जास्त काळ तुम्ही दुपारच्या उन्हामध्ये थांबलात तर त्यामुळे त्वचा काळवंडते, त्याला सन टॅन असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सन बर्न होतात, म्हणजे भाजल्याप्रमाणे त्रास हा त्वचेच्या ठिकाणी होतो. दीर्घकाळपर्यंत म्हणजे खूप दिवसांपर्यंत तुम्ही जर उन्हामध्ये जात असाल तर त्याच्या परिणामस्वरूप तुम्हाला एजिंग प्रोसेस ही लवकर झालेली दिसून येते. त्वचा ही जाडसर होते, त्वचेवर सुरकुत्या लवकर पडतात आणि अतिशय जास्त प्रमाणामध्ये जर सन एक्सपोजर असते तर अशा केसेसमध्ये स्किनचा कॅन्सर होण्याची देखील शक्यता असते. आज आपण हे सन टॅन आणि सन बर्न झाल्यानंतर त्याच्यावर काय घरगुती उपाय करायचे याच्याबद्दल माहिती घेणार. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाचे माहितीयुक्त जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सन टॅन झाल्यानंतर त्या ठिकाणी त्वचा काळवंडते, पण ज्यावेळी सन बर्न होतो त्यावेळी त्वचा ही लालसर कलरची होते, भाजल्याप्रमाणे त्या ठिकाणी दाह आणि वेदना होत असतात. त्याचबरोबर जर जास्त प्रमाणामध्ये सनबर्न झाला असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला भाजल्यानंतर ज्या प्रकारे फोड येतात तसे फोड देखील येतात. सगळ्यात पहिल्यांदा सनबर्न किंवा सन टॅन होऊच नये म्हणून काय करता येईल? सन टॅन किंवा सनबर्न होऊ नये याच्यासाठी तुम्ही जे कपडे घालणार आहात ते सैलसर असावेत, कॉटनचे असावेत आणि फिकट रंगाचे असावेत. डार्क कलरचे कपडे घालून शक्यतो उन्हामध्ये जाऊ नये. चेहऱ्याला स्कार्फ बांधावा आणि जर शक्य असेल तर छत्रीचा वापर देखील जरूर करावा. घरातून बाहेर पडण्यापूर्वी अर्धा तास अगोदर सनस्क्रीन लोशन लावावं. हे sunscreen lotion S P F thirty किंवा त्यापेक्षा जास्त एस पी एफ असणारं असं असावं. सनस्क्रीन लोशन एकदा लावलं तरी त्यानंतर दर दोन ते तीन तासांनी आपण सनस्क्रीन लोशन लावायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा पूर्णपणे फायदा मिळेल. उन्हामध्ये जात असताना शक्यतो सनग्लासेस लावून, म्हणजेच डोळ्यांना गॉगल लावून मगच उन्हामध्ये जावं.
कारण उन्हामुळे डोळ्यांना देखील त्रास होतो. सुरुवातीच्या काळामध्ये तुम्हाला डोळे लाल होणं, डोळ्यांच्या ठिकाणी आग होणं अशा प्रकारची लक्षणे दिसू शकतात. पण जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये उन्हामध्ये जात असाल आणि तुम्ही रोज तुमचं उन्हामध्येच काम असेल तर अशा वेळेस तुम्हाला उन्हामध्ये गेल्यामुळे डोळ्यांची दृष्टी कमी होणं किंवा भविष्यामध्ये मोतीबिंदूसारखा त्रास देखील तुम्हाला होऊ शकतो. हा त्रास टाळण्यासाठी जेव्हा तुम्ही उन्हामध्ये आहात तेव्हा सनग्लासेसचा वापर हा जरूर करा. उन्हामुळे होणाऱ्या डोळ्यांना जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी आणि डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी नियमित स्वरूपामध्ये पादाभ्यंग करा. तर पादाभ्यंग करण्यासाठी तुम्ही खोबऱ्याचं तेल किंवा गाईच्या तुपाचा वापर करू शकता. रात्री झोपण्यापूर्वी तळपायाला हलक्या हाताने मसाज करायची आहे, यालाच पादाभ्यंग असं म्हटलं जातं. आता आपल्याला उन्हामुळे सनबर्न किंवा सनटॅन झालेला आहे तर आपल्याला ही जी लक्षणं आहेत ती कमी स्वरूपामध्ये व्हावीत किंवा त्यांचा त्रास हा कमी प्रमाणामध्ये व्हावा यासाठी काय करायचं आहे, काय घरगुती उपाय करायचे आहेत ते पाहूया. उन्हातून घरामध्ये आल्यानंतर पाच ते दहा मिनिट आपल्याला रूम टेम्परेचर पर्यंत बॉडी सेटल होईपर्यंत थांबायचं आहे. त्यानंतर घरामध्ये जर बर्फ असेल तर तुम्ही बर्फ घ्यायचा आहे आणि तो बर्फ आपली जी उघडी त्वचा आहे किंवा ज्या ठिकाणी आपल्याला सनटॅन किंवा सनबर्न झाल्यासारखं वाटत आहे त्या ठिकाणी त्या बर्फाने चोळायचा आहे. तर जर तुमच्या घरामध्ये बर्फ नसेल तर तुम्ही थंड पाणी देखील घेऊ शकता. याच्यामुळे तुम्हाला जो सनबर्न झालेला आहे त्याच्यामुळे होणारी आग देखील कमी होते आणि त्याची तीव्रता देखील कमी होते. बर्फ लावून चोळल्यानंतर आपण त्या ठिकाणी सुती कपड्यानं हलक्या हाताने पुसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर खोबऱ्याचं जे तेल आहे ते त्या ठिकाणी हलक्या हाताने लावायचं आहे. तर हे तेल लावून मसाज करण्याची फारशी गरज नाहीये, फक्त हलक्या हाताने हे तेल आपण स्किनला लावायचं आहे. खोबऱ्याचं जे तेल आहे त्याच्यामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं, त्यामुळे ते त्वचेसाठी अतिशय फायदेशीर असं असतं. त्याचबरोबर खोबऱ्याचं तेल हे शीत गुणधर्माचं असल्यामुळे त्या ठिकाणी होणारा जो दाह आहे तो देखील कमी. दुसरा उपाय म्हटलं तर ज्या ठिकाणी तुम्हाला सनटॅन झालेला आहे किंवा सनबर्न झालेला आहे अशा ठिकाणी तुम्ही दूध, दही किंवा ताक जे तुम्हाला उपलब्ध असेल ते घेऊन ते हलक्या हाताने तिथे लावायचं आहे. दूध, दही आणि ताक याच्यामध्ये लॅक्टिक ऍसिड असतं आणि ते त्वचेसाठी अतिशय फायदेशीर असतं. त्वचेची नरिशमेंटसाठी ते अतिशय चांगलं असतं, त्यामुळे हिलिंग ही चांगल्या पद्धतीने होते. त्याचबरोबर दुधामध्ये असणारे शीत गुणधर्मामुळे होणारा दाह हा कमी होतो. दुधामध्ये असणारे जी मॉइश्चरायझिंग प्रॉपर्टी आहे त्याच्यामुळे त्वचेमध्ये जो कोरडेपणा आहे तो देखील कमी होतो, त्वचा हायड्रेट होते आणि उन्हामुळे आपली त्वचा जी निस्तेज झालेली आहे, कोरडी पडलेली आहे ती पूर्ववत व्हायला मदत होते. तिसऱ्या उपायामध्ये आपण काकडी आणि दही याची पेस्ट बनवायची आहे आणि त्याचा लेप ज्या ठिकाणी आपली त्वचा उघडी राहते किंवा ज्या ठिकाणी आपल्याला सन एक्सपोजर होत आहे त्या ठिकाणी त्याचा लेप करायचा आहे.
हा लेप साधारणतः पंधरा ते वीस मिनिट सुकेपर्यंत तिथे ठेवायचा आहे आणि त्यानंतर धुवून काढायचा आहे. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळे त्वचा हायड्रेट होण्यासाठी त्याची मदत होते. त्याचबरोबर काकडीमध्ये असणाऱ्या शीत गुणधर्मामुळे देखील होणारा दाह हा कमी होतो आणि सनबर्नमध्ये जी दिसणारी लक्षणं आहेत ती कमी व्हायला मदत होते. चौथा उपाय, त्याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो किंवा बटाटा याचा ज्यूस घेऊन ज्या ठिकाणी सनटॅन झालेला आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही याचा वापर केला तर त्याच्यामुळे टॅन झालेली स्किन ही नॉर्मल व्हायला मदत होते. मुलतानी मातीमध्ये नागरमोथा किंवा वाळा, त्याचबरोबर आवळा चूर्ण आणि चंदनाचं चूर्ण मिक्स करून यापैकी तुम्हाला जे उपलब्ध असेल ते चूर्ण त्यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. याचा लेप तुम्ही गुलाबजल किंवा दुधामध्ये बनवू शकता आणि हा लेप ज्या ठिकाणी आपल्याला त्रास होत आहे त्या ठिकाणी करू शकता. याच्यामुळे त्वचेच्या ठिकाणी होणारी दाह, वेदना यासारखी लक्षणं तर कमी होतातच, परंतु काळवंडलेली जी त्वचा आहे ती पूर्ववत व्हायला मदत होते. कोरफड ही सनटॅन कमी करण्यासाठी आणि सनबर्न कमी करण्यासाठी अतिशय चांगली, जवळपास सर्वांना सहज उपलब्ध असणारी अशी कोरफड. ह्या कोरफडीचा आपण ताजा रस किंवा ताजा गर काढून घ्यायचा आहे आणि हा आपल्याला ज्या ठिकाणी दाह आणि वेदना होत आहे त्या ठिकाणी आपण कोरफडीचा लेप द्यायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला होणारा दाह आणि वेदना तर कमी होतातच, कोरफडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आपली त्वचा ही हायड्रेट व्हायला मदत होते आणि उन्हाळ्यामध्ये जी त्वचा निस्तेज आणि रुक्ष पडलेली असते ती सतेज व्हायला मदत होते. आता आपण जे पाहिले हे सर्व बाह्य उपचार, परंतु आपल्या शरीराला आतून थंडावा मिळावा, उष्णतेचे दुष्परिणाम आपल्याला कमी जाणवावे म्हणून शीतली प्राणायाम हा नियमित स्वरूपामध्ये करावा. शीतली प्राणायाम हा नियमित स्वरूपामध्ये जर केला तर त्यामुळे शरीराला आतून थंडावा मिळतो आणि उष्णतेचा त्रास हा कमी होतो. आपल्या आहारामध्ये सुद्धा द्रव आणि शीत अन्न पदार्थांचा समावेश करावा. विशेषतः फळांमध्ये टरबूज, खरबूज, द्राक्ष यासारख्या फळांचा समावेश करावा. यांच्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे भरपूर असतं, त्यामुळे डिहायड्रेशन होत नाही. त्याचबरोबर पाणी देखील भरपूर प्रमाणामध्ये प्यावं आणि वेगवेगळ्या सरबतांचा देखील आपल्या आहारामध्ये समावेश करावा. डिहायड्रेशन होणार नाही याची जर आपण काळजी घेतली तर त्यामुळे आपली त्वचा देखील चांगली राहते, सतेज राहते. त्वचा कोरडी होण्याचा त्रास आपल्याला या ऋतूमध्ये होत नाही. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल.